बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीसह एनडीएला मिळालेले घवघवीत यश हे बिहारमधील जनतेचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विकासावर असलेल्या विश्वासाचे प्रतीक आहे, असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे सोलापूर महानगरपालिका निवडणूक प्रमुख रघुनाथ कुलकर्णी यांनी केले. बिहारमधील भाजप एनडीएच्या विजयाबद्दल शुक्रवारी भाजप शहर मध्यतर्फे आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष करत विजय साजरा केला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी भाजप महानगरपालिका निवडणूक प्रमुख रघुनाथ कुलकर्णी यांना मिठाई भरवत, गुलाल लावत पक्षाच्या विजयाबद्दल अभिनंदन केले. यानंतर भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात जल्लोष केला. यावेळी कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, बिहार चुनाव तो झाकी है, पश्चिम बंगाल बाकी है अशा घोषणा दिल्या. कुलकर्णी म्हणाले, 2014पासून पंतप्रधान मोदी यांच्या माध्यमातून बिहारमध्ये विकास घडत आहे. तेथील जंगलराज समाप्त करण्याचा निश्चय बिहारच्या जनतेने घेतला होता. विरोधकांनी अनेक आरोप करून देखील बिहारच्या जनतेने महागठबंधनला नाकारत भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा पक्ष म्हणून मान्यता दिली. तसेच एनडीएला देखील भरभरून यश दिले. बिहारच्या जनतेने विरोधकांना त्यांची जागा दाखवून दिली, असेही भाजपचे महापालिका निवडणूक प्रमुख रघुनाथ कुलकर्णी म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.